1970 साली महाराष्ट्राला हादरवून सोडणारं Manvat हत्याकांड प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. त्याचं कारण म्हणजे Manvat मर्डर्स ही सिरीज आणि या सिरीजमधली अभिनेत्री Sai Tamhankar, जिने यात महत्त्वाची भूमिका साकारली, ती आज आपल्यासोबत आहे. सगळ्यात आधी सई, तुझं Zee 24 तासमध्ये स्वागत आणि या सिरीजसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सिरीजचा ट्रेलर पाहिला ना, त्यात आहे ना पटकन तुझी भूमिका कळत नाही आहे. ती भूमिका काय आहे ते सांगशील? आणि त्याच्यासोबत आणखी एक प्रश्न म्हणजे त्याच्यासाठी तयारी कशी केलीस? कारण ॲट the end सईला या रोलमध्ये आम्ही किंवा प्रेक्षक इमॅजिन करणं खूप वेगळीच गोष्ट आहे.
<laughs> वेल, तयारी कशी केली आणि पहिला प्रश्न काय होता?
की भूमिका कळलीच नाही, नक्की तुझी भूमिका काय आहे?
हां, भूमिका नाही कळली. सो मी या सिरीजमध्ये समिंद्री नावाचं पात्र करते, जी रुक्मिणीची बहीण असते. म्हणजे खरं सांगायचं तर काय म्हणूया, co accomplice to many things आणि असं सगळं आहे. पण मी फार डिस्क्लोज करू शकत नाही. पण समिंद्री माझ्या पात्राचं नाव आहे आणि नावाप्रमाणेच ती खूप लेअर्ड आहे, कॉम्प्लेक्स आहे. ती जे वागते त्याला काही कारणं आहेत, कधी कधी काही कारणं नाही पण आहेत. सो असं एक आधी न साकारलेलं पात्र माझ्याकडे आलं या निमित्ताने. ह्या पात्राची भाषा वेगळी आहे, मराठवाडी भाषा आहे आणि त्याच्यात काही हिंदीचे शब्दसुद्धा आहेत. त्यामुळे ती थोडीशी अंगवळणी करायला थोडा त्रास झाला, रादर थोडे कष्ट पडले. पण मला असं वाटतं ज्या कामात काम करताना कष्ट पडतात ते काम चांगलं होतं किंवा त्याच्यात आपण अजून जास्त 100% देऊन काम करतो. तर I hope लोकांना समिंद्री आवडेल.
नक्कीच आवडेल. त्यालाच लागून असा एक प्रश्न आहे की तुला आधी Manvat हत्याकांड प्रकरणाविषयी माहिती होतं की या सिरीजमुळे कळालं आणि मग तू त्याचा अभ्यास केला, असं काही होतं?
मी ऐकून होते, मला डिटेल्स माहीत नव्हते. पण हे एक हत्याकांड खूप गाजलंय, ह्याला खूप मीडिया अटेन्शन पण त्या वेळेला मिळालं होतं आणि वेगळ्या प्रकारची केस होती. त्यामुळे मला ऐकून माहीत होतं, पण खोलात शिरायला या निमित्ताने झालं आणि जे म्हणजे स्पाईन चिलिंग आहे सगळंच असं मला वाटतं.
या सिरीजमध्ये म्हणजे कलाकारांची भट्टी आहे. एके ठिकाणी सिनियर सोनाली कुलकर्णी आहे, दुसरीकडे मकरंद अनासपुरे सर आहेत, मग आशुतोष गोवारीकर आहेत. त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता? कारण की मकरंद अनासपुरे सरांचं यात नेहमी आम्ही असं कॉमेडी साईड पाहिली आहे, यावेळी एकदम थोडी सिरियस अशी साईड आहे. सगळं कसं होतं?
मक्याजी खरं खूप अमेझिंग ॲक्टर आहेत. त्यांना आपण एका पठडीत ठेवून दुसरी बाजू त्यांची कधीच आपल्याला दिसली नाही. ती रान बाजारमुळे पहिल्यांदा दिसली आणि आता मानवतमध्ये पण दिसणार आहे. आणि I am really glad की ते या प्रकारचे रोल करायला उत्सुक आहेत, कारण त्यांना असं लोकांनी कधीच पाहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्यासाठी पण एक खूप छान सरप्राईज असेल. सोनालीबरोबर मी पुणे 52 नंतर आत्ता काम केलं, सो मजा आली खूप, कारण आता वेगळ्या डायमेन्शनमध्ये आम्ही ह्या सिरीजमध्ये होतो.
आशुतोष सर खूप ऑब्झर्वंट आहेत. ते स्वतः दिग्दर्शक असल्यामुळे त्यांचं खूप बारकाईने सगळीकडे लक्ष असतं. आणि मला असं वाटतं की there are a few people ज्यांच्याबरोबर ना तुम्ही कपटी वागू शकत नाही किंवा त्यांच्याशी खोटं बोलू शकत नाही किंवा त्यांच्यासमोर म्हणजे you feel like being decent and as graceful ते जसे आहेत.
आहे.
तर मला असं वाटतं त्यांचं जे कॅरेक्टर आहे रमाकांत कुलकर्णी, त्यासाठी हे तीन गुण इतके महत्त्वाचे आहेत जे ऑलरेडी त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या कॅरेक्टरला उभं राहायला खूप मदत झाली.
या ह्याच्यात आहे ना, जेव्हा तू कोणतीही भूमिका साकारतेस तेव्हा त्याच्यासाठी ती मानसिकता तू आधी असते का? म्हणजे तुझी एक ॲज अ ॲक्टर म्हणून अशी तयारी असते की की जर मी या जागी असते, ते ते कॅरेक्टर जर मी असते तर मी असं केलं असतं त्या त्या ठिकाणी त्या त्या सिच्युएशनला, असं असतं का?
ऑफकोर्स, म्हणजे प्रत्येक वेळेला तुमचा सेल्फची झगडा किंवा संवाद चालूच असतो. समिंद्रीच्या बाबतीत म्हणायचं झालं तर <laughs> मी स्वतःला अशा सिच्युएशनमध्ये कधी टाकलं नसतं. पण हो, खूपदा असं होतं की अरे हे कॅरेक्टर असं वागतंय का, मग मला तर ते जर पर्सनली आवडत नसेल तर कधी कधी माझ्यातली मी त्याच्यामध्ये डोकावायचा प्रयत्न करते. पण मग तेव्हा टीम असते, तेव्हा डिरेक्टर असतो, तेव्हा लोकं असतात गाईड करायला, त्याच्यामुळे ते सोपं जातं.
मग आता तू जसं म्हणाली की डिरेक्टर गाईड करायला असतात, तेव्हा तुझं असं झालं कधी की एखादा शॉट आहे आणि तेव्हा तुला असं वाटतं की हा थोडासा असा आपण केला असता तर, मला असं वाटतंय थोडंसं असं झालं का कधी सेटवर?
एक क्षण असा होता जेव्हा मला काहीतरी वेगळं इमोट करायचं होतं आणि डिरेक्टरला काहीतरी वेगळं हवं होतं. सो असं होतं. मला असं वाटतं हे क्रिएटिव्ह चर्चा आहे ही, हे क्रिएटिव्ह डिफरन्सेस फॉर गुड आहेत आणि ते होणं गरजेचं आहे. ते जर झाले नाही तर काय मजा नाही.
Sai Tamhankar म्हटल्यावर ग्लॅमरस हेच आमच्या समोर येतं. मगाशी मी म्हटलं तसं साडी कॅरी करणं, तू आता मगाशी म्हटलं की भाषा, या सगळ्या गोष्टी जुळून घ्यायला किती वेळ लागला तुला? म्हणजे ॲज सच की म्हणजे त्याच्या आधी आपले जे असतात ट्रेनिंगची प्रोसेस सुरू असते, या सगळ्याला किती वेळ लागला? कारण की ती एक जी साडी आहे ती एकदम अशी आपण बघतो ना आपल्या आजी वगैरे घालणं हे पाहतो तशी साडी आहे. सईची साडी नेहमी अशी छान अशी ग्रेसफुल अशी ग्लॅमरस असते त्याच्यामुळे.
<laughs> सो अशा वेळेला ना आम्ही खूप ट्रिक्स आणि युक्त्या वापरतो ज्या आम्ही डिस्क्लोज नाही करू शकत. पण ऑथेंटिसिटी जपण्यासाठी काही युक्त्या केल्या जातात कधी-कधी आणि त्या युक्त्या खूप कामी येतात. कारण आम्हाला शूटच्या वेळेला सगळं खूप हेक्टिक असतं, खूप गडबड असते, खूप केऑस असतो. त्या सगळ्यात तुम्हाला कपडेपट बॉदर करू नये किंवा तो मध्ये येऊ नये, आड येऊ नये परफॉर्मन्सच्या, याच्यासाठी सगळेच डिपार्टमेंट्स खूप कष्ट घेत असतात. आणि डेफिनेटली भाषेचा जो पार्ट आहे तो प्रिपेअर करायला वेळ लागला. त्याच्यासाठी आम्ही आधी प्रॅक्टिस सेशन्स केले, मग मी रेकॉर्डिंग्स सतत ऐकत होते. सो ते अंगवळणी करायला वेळ लागला. पण आमचा डिरेक्टर एवढा क्लिअर, हुशार आणि काय म्हणायचं, त्याला माहीत होतं, त्याला त्याची स्क्रिप्ट करेक्ट माहीत होती, त्याच्यामुळे त्याच्या क्लिअर विजनमुळे आम्हाला खूप त्याचा फायदा झाला.
त्याला काय हवंय? मग हा सगळा जो अट्टहास होता तुझा, तो साचेबद्ध भूमिकांमधनं बाहेर पडण्यासाठी होता की यापुढे आम्हाला अशा वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका तुझ्याकडनं पाहायला मिळणार?
मला असं ऑनेस्टली वाटतं साचा तुम्ही तयार केलाय, तुम्ही, माझा कुठलाही साचा नाही आहे. सो मी वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करतच राहणार. म्हणजे असं नाही आहे की डी ग्लॅम किंवा ग्लॅमरस नाही, आता हर तऱ्हेच्या भूमिका माझ्या येऊ घातल्यात, तर ही फक्त अशी मी तुम्हाला कधी दिसली नाही आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न उद्भवणं साहजिक आहे. पण मी स्वतःला कुठल्या साच्यात टाकत नाही, तर तुम्ही पण टाकू नका.
नक्कीच आता प्रेक्षक हे पुढे कॅरी करतील. महिलांची सुरक्षा आहे ना, या विषयावर सतत बोललं जातं की, आणि तुझी जी सिरीज आहे ती पण कुठेतरी महिलेच्या ह्याच्यावर आहे, तर तू तुझ्या चाहते आहेत किंवा प्रेक्षक आहेत की जे लोक पाहत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी आता आपण पाहतोय, आता जस्ट ते बदलापूरचंही ते जे झालंय त्याच्यावर ते सगळं, तर त्यासाठी तू काय ॲज अ ॲक्टर म्हणून, कारण की तुम्ही एक पब्लिक फिगर आहात, तर तू त्यांना काय सांगशील?
मला असं वाटतं की स्वतःचं संरक्षण स्वतः करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी कोणावरती अवलंबून राहू नये आयडियली, कारण वेळ आपल्याला सांगून येत नाही. म्हणजे असं नाही आहे की कोणीतरी असतानाच काहीतरी झालं, हे सगळं असण्यापेक्षा एक एक दोन दोन कराटेचे क्लास, ट्रेनिंग, स्वतः सेल्फ प्रोटेक्शन, हे सगळं प्रत्येकाने, प्रत्येक महिलेनी हे करणं मला खूप गरजेचं वाटतं.
आता थोडासा वेगळा प्रश्न, एक कलाकार म्हणून तुला वेब सिरीज की चित्रपट दोघांपैकी काय आवडतं, आणि मराठी, हिंदी आणि इंग्लिशमधली एक एक वेब सिरीज जी तुझी फेवरेट आहे ती सांगशील?
मला web series, film, stage, serial, TV हे सगळं आवडतं, कारण मी त्याच्याकडे काम म्हणून बघते. मी त्याला पुन्हा एकदा साच्यात नाही बघत कुठल्याही, त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळे फॉर्म्स काम आहे.
नाही,
And I adore and I worship my work, त्याच्यामुळे मला हे तिन्ही फॉर्म्स आवडतात. मराठीतली वेबसिरीज शांतीत क्रांतीची मी फॅन आहे. मला शांतीत क्रांती सीझन 1, 2 दोन्ही आवडतात. इंग्लिशमध्ये मी आता मॉन्स्टर्स नावाची एक वेबसिरीज बघते, ती पण खूप इंटरेस्टिंग आहे. आणि हिंदीमध्ये आत्ता रिसेंटली काय पाहिलं आठवत नाही आहे. हिंदीमध्ये आत्ता रिसेंटली काय पाहिलं आठवत नाही.
रिसेंटली नाही, पण तुझी अशा आठवणीतली तुला तुझी आवडते अशी कोणती?
Sacred games.
अरे वा.
4 ऑक्टोबरपासून Manvat मर्डर्स तुमच्या भेटीला येणार आहे सोनी लिव्हवरती, तर प्लीज प्लीज बघा आणि तुमचा फीडबॅक आम्हाला कळवा.
नक्कीच ट्रेलर पाहून आम्हालाही उत्सुकता आहे की ती स्टोरी माहीत असली तरीसुद्धा एक वेगळ्या पद्धतीने मांडण्यात आली आहे आणि ते एक वेगळी साईड पाहायला मिळेल. Thank you तू इथे आलीस आणि all the best.
Thank you.
Zee 24 तासच्या संपूर्ण टीमकडनं नक्कीच खूप शुभेच्छा आहेत की हा जी सिरीज जी आहे ती हिट होईल.
Thank you.
Yes.
धन्यवाद. चालेल.
कॅमेरामॅन प्रकाशसह दीक्षा पाटील, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 Taas.